भाग्यशाली स्त्रियांची अकरा लक्षणे. वास्तविक आपल्या शास्त्रामध्ये आणि सामूहिक शास्त्रात महिलांचे गुण आणि त्यांच्या लक्षणांना खूप महत्त्व दिले गेले आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्या पुरुषाचे एखाद्या भाग्यवान स्त्रीशी लग्न झाले तर तो थेट रोडपतीपासून करोडपती होऊ शकतो. तर दुसरीकडे जर दुर्दैव खराब असेल तर एखाद्या स्त्रीमुळे कोटींची संपत्ती देखील माती बनते. असे म्हटले जाते की एखाद्या स्त्रीची स्पष्टीकरण देणे कठीण तर आहे, हे अशक्य आहे. ब्रह्मदेवसुद्धा स्वतःची निर्मिती पूर्णपणे समजू शकले नाहीत. परंतु आपल्या प्राचीन ऋषींनी शास्त्रामध्ये स्त्रियांचे असे काही गुण दिले आहेत जे त्यांचे सौभाग्य किंवा दुर्भाग्याचा शोध लावतात. आज आपण आपल्याला सांगत असलेल्या विशेष गुण आणि लक्षणांबद्दल जाणून घेऊया. एक. पायाची लहान बोटं. पहिला ओळखीबद्दल बोलायचे झाले तर एखाद्या स्त्रीच्या पायाचे बोट जमिनीला स्पर्श करत असेल तर त्या स्त्रीला खूप शुभ मानले जाते. समुद्र शास्त्रानुसार अशी स्त्री ज्या घरामध्ये राहते त्या घरात नेहमीच आनंद आणि समृद्धीचे निवासस्थान असते. ती केवळ तिच्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी भाग्यवान असते. अशा स्त्रिया घरातील प्रत्येक सदस्याला आनंदी व सुखी ठेवण्यास सक्षम असतात. दोन. अरुंद कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ तीन बोट रुंद किंवा अर्ध्या चंद्राच्या आकाराचे असते त्या स्त्रिया देखील खूप भाग्यवान मानल्या जातात. अशा स्त्रियांच्या घरात ज्या घरात जातात त्या घरात दुःखाची सावली कधीच पडत नाही. संपूर्ण कुटुंब त्यांच्या बुद्धिमत्ता, कठोर परिश्रम आणि सकारात्मक ऊर्जेमुळे प्रगती करते. जणू या मुली घरात असल्याने घराचे भाग्यच बदलते. असे म्हटले जाते की या स्त्रिया घराच्या प्रत्येक सदस्यांसाठी एक वरदान असतात. तीन. डोळ्यांचे वैशिष्ट्ये. एखाद्या महिलेच्या डोळ्याची बनावट तुम्ही पाहिले कधी पाहिले आहे का? समुद्रशास्त्रानुसार जर एखाद्या स्त्रीच्या डोळ्याच्या वरच्या आणि खालच्या त्वचेत हलका लालसरपणा असेल आणि डोळ्यांच्या पुतळीचा रंग काळा आणि सफेद भाग दुधासारखा पांढरा शुभ्र असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान मानले जाते.
या व्यतिरिक्त जर तिची चाल राजहंसासारखी असेल आणि तिची कंबर वाघासारखी बारीक असेल तर ती स्त्री सर्व सुखाचा आनंद घेत असते. अशा स्त्रियांना जीवनात सर्व प्रकारच्या ऐशोआरामाच्या गोष्टी मिळतात आणि त्यांचे जीवन आनंदी राहते. चार. नाकावरचा तीळ. समुद्रशास्त्रानुसार नाकावरील तीळ देखील भाग्यवान मानले जाते. जर एखाद्या मुलीला तिच्या नाकाच्या पुढच्या भागावर तीळ असेल तर ती मुलगी श्रीमंत आणि भाग्यवान असते. अशा स्त्रियांच्या घराचा ताबा घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. त्यांचे प्रत्येक पाऊल घराच्या लोकांसाठी समृद्धी आणि खुशालीचे आणते. अशा स्त्रिया नेहमीच कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत ठेवतात. पाच. पायाचा अंगठा. आता पायाबद्दल बोलूया. जर एखाद्या स्त्रीचे अंगठ्याचे बोट गोल आणि वर उचललेले किंवा वर उचलले गेले असेल तर त्यामध्ये हलके लालसरपणा असेल तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान समजले जाते. समुद्रशास्त्रानुसार नमूद केले आहे की अशा स्त्रिया आपल्या पतीसाठी सौभाग्य आणतात. त्यांच्या आयुष्यात कोणतीही अमान्य गोष्टी किंवा त्या सहजपणे त्यांना ओलांडतात आणि त्यांच्या पतीला यशस्वी होण्यास मदत करतात. सहा. चमकदार पांढरे दात. ज्यांचे दात सुंदर आणि चमकदार पांढरे शुभ्र पुढे आलेले असतात अशा स्त्रिया देखील भाग्यवान असतात. अशा स्त्रिया त्यांच्या जीवनासाठी खूप भाग्यवान असतात. त्यांच्या आयुष्यात कधीही सुविधांचा अभाव होत नाही. अशा स्त्रिया केवळ त्यांच्या कुटुंबाची किंवा आणखी आनंद आणि समृद्धी वाढवत असतात. त्यांच्या जोडीदाराविषयी यश आणि समृद्धी देखील आणतात. सात. नाजूक लांब बोटे. आता बोटांबद्दल जाणूया. आता आपण बोटांबद्दल जाणून घेऊया. ज्या स्त्रियांची हाताची बोटे लांब, पातळ आणि गोल असतात, असेच एकत्र मिसळल्यावर छिद्र नसतात, तर त्या स्त्रीलाही खूप भाग्यवान असे मानले जाते. जर त्यांची नखे लाल, नाजूक आणि गुळगुळीत असतील तर त्यांना समृद्धी आणि सुखसुविधा मिळतात. या स्त्रिया त्यांच्या कुटुंबाशी वरदान मिळाल्यासारखे असतात, ज्या नेहमीच आनंद आणि समृद्धी आणतात. आठ. लांब आणि सुंदर मान.
भविष्यातील पुराणात असे म्हटले जाते की ज्या स्त्रियांच्या मानेमध्ये साप आणि स्पष्ट तीन रेखा असतात त्या स्त्रिया दागिन्यांनी सुशोभित राहत असतात. त्या स्त्रिया सुखसमृद्ध आणि संपत्तीचे प्रतीक असतात. परंतु जर एखाद्या महिलेची मान कमजोर असेल तर ती स्त्री गरीब राहू शकते. नऊ. चेहरा वडिलांसारखा असतो. हे खूप कमालीचे आहेत. जर एखाद्या स्त्रीचा किंवा मुलीचा चेहरा तिच्या वडिलांसारखा असेल तर त्या मुलीला खूप भाग्यवान मानले जाते. अशा मुलींना आयुष्यात प्रत्येक सुख मिळते. त्याचप्रमाणे जर एखाद्या मुलाचा चेहरा त्याच्या आईसारखा असेल तर त्या मुलालाही खूप भाग्यवान मानले जाते. दहा. कमळासारखे डोळे. भविष्य पुराणानुसार ज्यांचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे असतात आणि त्यामधील स्थान तपकिरी नसून पांढरे असेल तर त्या स्त्रिया देखील आपल्या पतीसाठी खूप भाग्यवान असतात. त्यांचे नशीब केवळ स्वतःसाठीच नव्हे तर तिच्या पतीसाठी सुख आणि समृद्धी आणते. अकरा. नाजूक हात. जर हाडांची जोड किंवा बोटं एखाद्या महिलेच्या हातात दिसत नसेल आणि तिचे हात नरम असतील तर तिलाही भाग्यवान मानले जाते. तसेच जर तिच्या हातावर जास्त तीळ नसतील तर ती स्त्री खूप भाग्यवान मानली जाते. जी ही स्त्री भाग्यवान महिलांचे खास लक्षणे आहेत ते मी आपल्या शास्त्राप्रमाणे तुमच्यासमोर आणि सामूहिक शास्त्रात सांगितल्याप्रमाणे तुमच्यासमोर सर्व गोष्टी प्राचीन ग्रंथात नमूद केलेल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा.